या वाऱ्याच्या बसून विमानी सहल करूया गगनाची. चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. आज पौर्णिमा जमले तारे आकाशाच्या वर्गात. चांदोबा गुरुजी तर दिसते कुठल्या मोठ्या मौजात. हसुनी चांदण्या करते किलबिल आपुल्या इवल्या डोळ्यांची. चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. द्वितीयेपासून रोजच येते गुरुजी उशिरा शाळेत. फुले चांदणी फुलती आणि सगळे आपुल्या गमतीत. कधी वर्गातून पडते उल्का ओढ लागली पृथ्वीची. चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. कुणी तेजाचे ओठ हलवुनी मंगळास वेडावितसे. रागाने मग मंगळ वेडा गोरा मोरा होतसे. बघुनी सारे हसता हसता उडते चंगळ ताऱ्यांची. चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. कधी वेळेवर केव्हा उशिरा अवसेला तर पूर्ण रजा. राग कधी ना या गुरुजींना कधी कुणा करती न सजा. असे मिळाया गुरुजी आम्हा करू प्रार्थना देवाची. चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. शाळा चांदोबा गुरुजींची. शाळा चांदोबा गुरुजींची.